मकर संक्रांतीला काय करावे व काय करू नये? तीळ मिश्रित पाण्याने स्नान करावे. तिळाचे उटणे करून अंगास लावावे. तिल होम, तिल तर्पण, तिल भक्षण स्वतः खावेत व तिलदान, तिळगुळ दुसऱ्यांना द्यावेत. या 6 प्रकारे तिळाचा वापर केल्यास पुण्य प्राप्त होते. सर्वप्रथम तिळगुळ देवाजवळ ठेवावेत. त्यानंतर पती पत्नीने एकमेकांना तिळगुळ देऊन तिळगुळ घ्या आणि गोड बोला असे म्हणून हा सण साजरा करावा. भारतात धार्मिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनाने मकर संक्रांतीचे मोठे महत्त्व आहे. पौराणिक मान्यतांच्या अनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव आपल्या पुत्राच्या म्हणजे शनिदेवाच्या घरी त्याला भेटायला जातात. कारण शनी हा मकर व कुंभ राशीचा स्वामी आहे. तथापि हे पर्व पिता पुत्राच्या अनोख्या भेटीशी जुळलेले आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी केलेले दान तुमच्या जीवनात पुण्य, आनंद व समृद्धी घेऊन येणारे असते. या व्यतिरिक्त संक्रांतीच्या दिवशी अवघ्या महाराष्ट्रात स्त्रिया हळदी कुंकू साजरे करतात. स्त्रिया आपल्या मैत्रिणींना आणि सुवासिनींना आपल्या घरी बोलावून हळदी कुंकू लावून त्यांना तिळगुळ आणि वाण भेटवस्तू देत असतात. हा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की शेअर करा. धन्यवाद.